हाय, मी निर्मला, नीनाज रेसिपीमध्ये स्वागत. आपण कोकणची सफर करत आहोत. आत्ता आपण कराडहून कोल्हापूर, राधानगरी, फोंडाघाटातून आता आपण पोहोचलो वेंगुर्ल्यातील निवती या ठिकाणी. निवती हे एक छोटंसं गाव आहे वेंगुर्ला आणि मालवण यांच्यामध्ये. निवांत शांत निसर्गरम्य हे गाव आहे. तुम्ही बघू शकता. आपण आता जिथं रूम बुक केले तिथं पोहोचले. ओशियन विप्स होमस्टे होम आहे हे. तर आपण यांच्या दारामध्ये पोहोचलेलो आहोत. आतमध्ये आता आपण प्रवेश करू. वरती छान अशा रूम आहेत. आता आपण आतमध्ये प्रवेश करतोय. हे ओशियन विप्स होमस्टे म्हणून आहे. दीपेश मेहतर यांचं हे होमस्टे आहे. तर आपण मस्त आता फ्रेश होऊन खाली जेवणासाठी आलेलो आहोत. तर त्यांनी आपल्याला छान असं एक सौंदर फिश, अंडा करी, तांदळीची भाकरी, सोलकढी असं जेवण आपल्याला आत्ता दुपारी दिलेलं आहे. तुम्ही बघू शकता समोर निवांत असं समुद्र आहे, अथांग समुद्र असा आहे. उन्हाळ्यातही एकदम गार वाटते. मस्त जेवल्यानंतर एक दोघं फेरफटका मारलेले. त्याच्यानंतर मी संध्याकाळी छान अशी एकटीच फिरून आले. निवांत असा बीच आहे. तुम्ही कधीही इथं येऊ शकता. कुठली वर्दळ नाही, गर्दी नाही, छान असं एकदम निवांत होते. आपण रात्री आता त्यांच्या घरी ते आपल्याला काकी फिश फ्राय करून दाखवणार आहे.
लाल तिखट, थोडासा गरम मसाला, आला लसूण पेस्ट आणि कोकम आगळ तेवढं लावून ठेवलं.
त्यासाठी त्यांनी काय काय घेतलं हे सांगतात.
आता या पिठात थोडासा मग लाल तिखट टाकलं चिरोटी रव्यात आणि हे आता त्याला लावणार. तेल गरम झालं आहे, त्यात पापलेट फ्राय करायला टाकलं. बनवता.
छान असा समुद्र आहे, मस्त गोल्डन बीच आहे. असं टोमॅटोचा सार दिलेला आणि खीर, सोलकढी, शेवग्याच्या पानांची भाजी, मोदक.
असं मस्त त्यांनी शाकाहारी बेत होता. वालाची उसळ वगैरे दिलेले जेवणामध्ये. आणि आता हा बीचवरती आपण गेलेलो आहे. बीचवरनं होडी, पूर्ण होड्या तिथं बांधलेल्या दिसतील. फक्त वर्षातून एकदा हे करतात आणि तिथून आपण आता हे येतो आहे. यानंतर आम्ही आता परतीचा प्रवास करायला लागलेलो आहोत. आता आम्ही इथून कराडला निघालो आहोत. हा व्हिडिओ कसा वाटला तर तुम्ही मला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.